आपण उभे आहोत प्रमुख जिल्हा मार्ग एकशे सत्याऐंशी या लासलगाव निमगाव वाकडा भरवस फाटा आणि पुढे कोपरगाव तालुका निफाड तालुक्याच्या हद्दीपर्यंत जाणारा हा प्रमुख जिल्हा मार्ग. या प्रमुख जिल्हा मार्गाचं मागच्या वर्षीच काम झालं, परंतु फक्त काम झालं परंतु हा गाड्या नाल्यावरचा पूल झाला नाही. आज या रस्त्याने लासलगावला जी काही मुख्य कांदा मार्केट आहे त्या कांदा मार्केटला जे शेतकरी आपला शेतमाल घेऊन जातात, त्याचबरोबर सर्वसामान्य लोक या ठिकाणून रहदारी करतात, शाळकरी मुलं जातात, परंतु हा पूल नसल्यामुळं अतोनात असं हाल शेतकऱ्यांचं होतं, शाळेत जाणाऱ्या मुलांचं होतं, सर्वसामान्य नागरिकांचं होतं. खरं म्हणजे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भक्कम असं महायुतीचं सरकार आहे, परंतु तरीही सर्वसामान्य जनतेचे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे असे जर हाल होत असतील तर खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो की हे भक्कम सरकार सर्वसामान्य लोकांसाठी आहेत का? जे काही लोक येत आहेत त्यांना जाता येत नाही आणि त्यांना पुन्हा वळसा घालून विंचूर मार्गे किंवा इकडनं वाहेगाव मार्गे जावं लागतं. म्हणून सर्वसामान्य लोकांच्या वतीने, या परिसरातील लोकांच्या वतीने भुजबळ साहेबांकडे हीच मागणी आहे की लवकरात लवकर या पुलाचं काम या ठिकाणी व्हावं.